मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
म्हणून सुखाची चौतली मूर्ती यांची ठसावली. देव सुखरूप आहे आणि सुखाची मूर्ती संत आहे. सुखाची चौतली, हम्म सुखाची चौतली. कशाची ओतलेली मूर्ती आहे? सुखाची मूर्ती ओतलेली आहे. म्हणून नीट लक्षात ठेवा, दिसतं ते रूप, दिसत नाही पण असतं ते स्वरूप. टाइम झालेला आहे, नऊ वाजून पाच मिनिटं झाली. करतो पाच मिनिटं थोडं. काय एवढ्या आवडीने आलाय आणि उशिरा आलाय. तुम्हाला वाटलं असेल बुवा साडेसातला येतात, कधीच नाही. सात म्हणजे सात. उद्या बरोबर करेक्ट सातच्या अगोदर पाच मिनिटं या, मी इथे असणार आहे. कशा करता उशीर? काय उशीर? समोर असो नाही ते नसो. आंधळे महाराजांना सांगितलं, तुम्ही तरी आहे ना माझ्यासमोर, बाकीचं जेव्हा भरायचं तेव्हा भरेल. आणि सध्या लग्नाचे दिवस, सोयरेदाराला नाखुश करता येत नाही, म्हणून काही काही माणसं लग्नाला जाऊन इकडे आली. अलग लक्षात, व्यवहारातलं लग्न लागणं हा भाग निराळा आणि माळ घालून पांडुरंगाशी लग्न लागणं हा सगळ्याचा कळस आहे. अहो माझा उद्योगच आहे. हे बघा आंधळे महाराज, माणसं बाटवतायत त्याला नावं ठेवत नाही, आम्ही आहे त्या धर्मात शिल्लक ठेवतोय. माझं म्हणणं कळलं का? माळ घातल्याने आहे तो धर्म. आज केरळ बिरळ बघा काय भागात झालंय, काही मला त्याची वाच्यता करायची नाही. कोणताही वादाचा मुद्दा मी कधी माझ्या कीर्तनात घेत नाही. कोणाला नावं ठेवायचं नाही आणि कोणा काही बोलायचं नाही. फक्त आमचा वारकरी काय संप्रदाय एवढं, माझी बायको गोरी आहे, तुझीला काळी म्हणत नाही. माझ्या सांगण्याची पद्धत कळली का? माझी गोरी, मग आमची काय काळी आहे का? मी म्हटलं का? तसं माझ्या वारकरी संप्रदायासारखा जगात संप्रदाय नाही हे मी म्हटलं. तुझा वाईट आहे म्हटलं का? मग माझा संप्रदाय चांगला आहे हे म्हणायला तू तुझी परवानगी लागते का? तसे ज्ञानोबा तुकोबासारखे संत जगात नाहीत हे म्हणायला कोणाची परवानगी लागते का? आणि हे तर वास्तव्य आहे.
हे तर वास्तव्य आहे, अतिशयोक्ती नाही आहे. म्हणून संताचे कोण संत, माझे स्वरूपी ज्याचे चित्त, अखंड जडले असे भजन युक्त, त्यासीच बोलिये मद भक्त, संत सज्जन तो जाणावा. नाथ बाबा सर्व करत होते, पण स्वरूपाच्या ठिकाणी रममाण होत असल्या कारणाने त्यांना ते मोळी विके मोळी विके वाटले नाहीत, खालच्या जातीचे वाटले नाहीत. त्यांना घेऊन आणून जेवायला घातलं. बरोबर आहे ना? ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याला बोलवला. काय संतत्व आहे, काय संतत्व आहे. अहो बघा ना, ज्ञानेश्वर महाराजांचा हात त्या रेड्याच्या डोक्यावर पडल्यानंतर त्याची समाधी झाली. म्हणून मी रेड्याला रेडा म्हणत नाही, चार पायाचा संत म्हणतो. ओनली वन, एकमेव संत, चार पायाचा. आळेफाट्याला त्याची समाधी, आणि त्याच्या समाधीला हात ज्ञानेश्वर महाराजांचा लागलाय. काय भाग्यवान रेडा आहे. पण आपल्यासारख्या रेड्यांना कळेल तेव्हा. माझं बोलणं कळलं का? अहो काय रेड्या, आमच्यासारखी रेड्या कळ कुठे कळतंय आम्हाला? मी तुम्हाला म्हटलं नाही, मी मलाच म्हणून घेतोय. काय कुठे कळतं आम्हाला, कुठे कळतं? महाराष्ट्रात जन्माला येऊन आज महाराष्ट्रीचा मराठीचा लोप होत चाललाय. साहित्य संमेलनामध्ये फक्त सांगतात आपली मराठी टिकली पाहिजे, पण यांची मुलं कॉन्व्हेंटमध्ये असतात. आज आमच्या मुंबईच्या मराठी शाळा सगळ्या बंद होत पडल्यात, एकही नाही. आम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकलो, पण आमचं मराठी कुठे कमी पडलं नाही, कारण घरामध्ये जन्मलेल्या दिवसापासून ज्ञानेश्वरी कानावर आहे. मराठी बोलताना एकही इंग्रजी शब्द चुकून येईल, चुकून तो सुद्धा आणायचा म्हणून आणला मुद्दाम. आणि इंग्रजी बोलताना मराठी एकही शब्द येणार नाही. कशाकरता सांगितलं मी की मराठीचा आम्हाला स्वाभिमान आहे. माझा मराठाची बोल शब्द कसा वापरला बघा, कौतुक आहे. काय कशी म्हणजे मराठी कशी वापरावी. माझी मराठी चांगली आहे असं नाही म्हणले, माझा मराठाची बोल कौतुक आहे, कौतुक आहे. अमृताही पैजा जिंके, याचा माझं विश्लेषण आहे. अमृत पिणारे जे देव त्यांची भाषा संस्कृत, तेव्हा संस्कृत येणाऱ्याला सुद्धा माझी मराठी भाषा जिंकेल इतकी ती श्रेष्ठ आहे.
अमृताही पैदा जिंके ऐसी अक्षरे. हा क्या बात आहे, रसिक आहे. हा रसिक पाहिजे. काही काही नवरे इतके अरसिक असतात. अरसिक किती हा प्याला, नाटकातलं पद आहे, किती अरसिक. बायको वाढते जेवायला, खातो. बायको म्हणली काय केले, काय कपाळतूस. अहो म्हणली दोन दिवस नीट जेवला नाही म्हणून चांगली भाजी केली तर तुमचं लक्ष सुद्धा नाही जेवणाकडे. मग रसिक कसा असा पहिला, क्या बात आहे. जेवायच्या आतमध्ये येणार, अगं काय वास येतोय सुंदर. हा रसिकत्वाने जेवा, वा काय पोळी झाली आहे, वा काय जेवण केलं म्हणून काय झालं, बाईला तेच करायचं असतं, मर. हम्म आहे ना. सुगरीण आणि रसज्ञानी जेवणारे मिळती मग अवतरे हा तो रसज्ञ पाहिजे, जाणणारा पाहिजे.
उदारे.
फुरका म्हटल्यावर वा क्या बात आहे. आणि पुन्हा जेवला तेवढं जेवला तरी म्हणावं, आज तुझी आमटी इतकी चांगली झाली, मी दोनदा जास्ती खाल्ले बरं का, बायकोचं पोट तिथंच भरतं. पण हे म्हणायला तोंड कुठं येणार. शेजारच्या वहिनीची आमटी चांगली म्हणतील पण बायकोची म्हणणार नाही. तसं दुसऱ्या धर्मातलं चांगलं म्हणतील पण आमच्यातलं आहे जे कधी चांगलं वाटणारच नाही. आता ह्यांना काय करावं, आयुष्या नरा मोजून माराव्या पैसा. तुकाराम महाराज त्याच्याकरता म्हणले, म्हणून संत शब्दावर चाललंय. कोण संत? माझे स्वरूपी ज्याचे चित्त. आणि एकदा स्वरूपी रममाण झाला की मग ज्ञानेश्वर महाराज निर्माण होतात, मग नाथ बाबा निर्माण होतात, तुकाराम महाराज निर्माण होतात, नामदेव महाराज निर्माण होतात. काय कौतुक आहे. जनाबाई निर्माण होते. और हे किती बायकांना नाव ठेवा. आंधळे महाराज तुम्ही सगळे अभ्यासू आहात, महाराज मंडळी आहात, बरोबर आहे ना सगळे? हां, मला सांगा पहिली फडकरी कोण? पहिला फड कोणाचा? कीर्तन देवळात होतं, ते वाळवंटात कुणी आणलं? ज्ञानेश्वर महाराजांनी. कोणाचं कीर्तन आणलं? नामदेव महाराजांचं. बरोबर आहे ना? कीर्तनात प्रमाण म्हणायला कोण सांगतो? फडाचा प्रमुख सांगतो ना? हां, बरोबर आहे ना? आता माझ्या फडाचा प्रमुख मीच आहे आणि मीच कीर्तनकार आहे, म्हणून मीच म्हणतो आणि मीच गातो आणि मीच असं असं करतो.
बाकी इतर फडावर असा आहे, जो फडाचा प्रमुख हा चाल तुम्ही म्हणा. आणि इथे फड प्रमुख जनाबाई जनी म्हणे बोला, कोण फडकरी पहिली, कोण पहिली फडकरी? नामदेवराच्या मागे टाळ घेऊन उभे राहत होते. बोला माऊली अभंग. हो, मी म्हटलं काय जनाबाईची ताकद आहे काय. आमच्यासारख्याला एखादी गोष्ट करा म्हणताना माणसं दहा वेळा विचार करतात, त्याची हिंमत होत नाही. बाबा महाराजाला कसं म्हणावं असं कधी मला कोणी म्हणलं नाही. म्हणता का एक अभंग? हिंमतच नाही, हिंमतच नाही, म्हणत नाही. आणि इथे ज्ञानोबाराया आणि हे म्हणते माऊली जनी म्हणे बोला ज्ञानदेवा बोला अभंग, म्हणा चाल, म्हणा चाल, म्हणा चाल म्हटल्याबरोबर सुरूच केलं. तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
नामदेवराया तुमच्याबरोबर दर्शन घेतलं, आता दुसऱ्याची गाठ नको. तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
आ तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
वेळोवेळा व्हावा व्हावा पांडुरंग, वेळोवेळा व्हावा व्हावा पांडुरंग, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा. योग मार्गाचे योग नको, ज्ञानराज योग नको, जप नको, समाधी नको, ध्यान धारणा नको, मग कोण पाहिजे? आहे की नाही? सध्यांच्या पोरींना हे कडवं लागू आहे. हम्म तिला पसंत पडला एक साधा. आई म्हणली अगं तुझ्याकरता एवढा कोट्यधीश, ते म्हणले नको, अष्टभोग भोगणे माते नाही चाड. <laughs> अष्टभोग भोगणे माते नाही चाड, याती कुळ माझे गेले हरपोनी. बघा सगळं काय अभंग आहेत. हा, मग कोण पाहिजे? तोच. अगो तो दिसायला काय, लैला को देखो मजनू के आंख से. लैलाला बघायचे असेल त्याला मजनूचे डोळे पाहिजेत, तसं पांडुरंगाला बघायचं असेल तर त्याला ज्ञानोबा तुकोबाचे डोळे पाहिजेत. हम्म, त्याशिवाय कळायचं नाही. म्हणून दुसरं म्हणलं नाही, नको कोणी, योग नको, जप नको, तप नको, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तोच तोच, नाही तर लग्न करणारच नाही. खारटी वांड आहे, वाटोळ केलं आमचं. त्याची जात बघितली का? हे बघा आता, तो मज व्हावा म्हणजे कोण? पांडुरंग. मला कोणी सांगावं, आज आपण त्याचा सत्कार करू. पांडुरंगाची जात सांगा. राम क्षत्रिय, परशुराम ब्राह्मण, कृष्ण ब्राह्मण. पांडुरंगाची जात सांगा. पांडुरंगाला जातच नाही, म्हणून सगळ्या जाती त्याच्याकडे जातात. कळलं का? हे असं आहे कीर्तन. संत इथेच थांबलोय, सव्वा नऊ होऊन गेले. काय आता ह्या तो मजच तुम्हाला इतकं सांगितलं असतं, पण आता माझं पंच्याऐंशी वय आहे. आलं का लक्षात? हां, बसल्यावर वाघ आहे, पण कीर्तन संपलं की तिथं चालू म्हणायचं म्हटलं तर दोन माणसं धरावी लागतात. माझी तक्रार काही नाही, जे मला पाहिजे ते उत्तम ठेवलं आहे. मग असं नाही तर नसं काय, उचलायला पण शंभर माणसं आहेत, त्याला काय? माणसाला मेल्यानंतर उचलायला भेटत नाही, मला जिवंतपणे उचलायला तयार आहे. चिंता करायचं काही कारणच नाही. मग काय, नेऊन एकदा बसवलं की गाडीला पिन लागली की सुरूच. मग मग दोन तास म्हणा, अडीच तास म्हणा, नाही तर तीन तास म्हणा, त्याला काही कमी नाही आहे. कृपा आहे संताची आहे, तसं तुम्हा वैष्णवांची सुद्धा आहे. आला का लक्षात? एवढा समाज आवडीने प्रेमाने का होईना आला. बाबा महाराजांना ऐकायचं आहे. हे केवढं प्रेम आहे तुमचं काय. आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत कोणी उठला नाही. मला उठलेलं आवडतच नाही. मी नेहमी सांगतो, आयुष्यात जी माणसं कीर्तनातून उठली ती आयुष्यातून उठली, कारण त्यांना बसायला जागाच नाही दुसरीकडे. आयुष्यातून उठलेली माणसं कीर्तनामुळे जीवनामध्ये बसतात, तर कीर्तनातून उठून गेलेले बसणार कुठे?
माझी भाषा ऐका, माळ घाला, आजपासून सुरुवात करू. मला उशिराचं काही नाही, आज फुरसतच आहे. परवा सकाळी लवकर निघून जाणार आहे, पुण्याला कीर्तन आहे. आता काय सगळं अवघड झालंय मला आता दिवसेंदिवस. येई तोपर्यंत अवघड वाटतं, पण इथे येऊन बसलं ना की काहीच अवघड वाटत नाही. काय चमत्कार आहे, मी वस्तुस्थिती सांगतोय. मला माझे पाठ दुखते, आता ही मान धरलेली आहे माझी सगळी. ते करता होमिओपॅथिक चालू आहे, ॲलोपॅथिक चालू आहे, त्याला लेप पीप चालू आहे, म्हणून ते उपरणं गळलेलं आहे, जास्ती वारा लागू नये म्हणून. काय पण कीर्तन सुरू झालं की जी काही पावर येते, आणि आज तर जास्ती पावर आली. नाथांच्या पादुकाचं दर्शन घेतलं, डोकं टेकलं. मला काही कुणी अडवतच नव्हतं तिथे. माझ्या आईसाहेब म्हणाले तिथल्या, अहो म्हणे महाराज आम्ही कसं म्हणणार तुम्हाला शिवू नका. नाही नाही, कपड्यासकट पादुकांचा मुका घेतला. नाथ बाबा तुम्ही आला म्हणून आम्ही सनाथ झालो, नाहीतर आम्ही अनाथ आहात. बहुजन समाजाला जर सनाथ केला असेल तर या नाथ बाबांनी, त्या परिसरातले तुम्ही आहात. मग वारकरी संप्रदाय हा कळायलाच पाहिजे. नाही कळला तर फुकट आहे, उगीच नको ती पुस्तकं. ज्यांचा आपला संबंध नाही त्याच्या आधाराने ज्ञानेश्वरी सोडवायची. ज्यांच्या ग्रंथात पांडुरंगाचं नाव नाही, ज्यांनी पंढरी पांडुरंग केलं नाही, तिथे लिहायचं की हे दोन ग्रंथ वाचा म्हणजे ज्ञानेश्वरी कळेल. घ्या कपाळावर हाणून. बोलणं स्पष्ट आहे माझं, त्याच्यामध्ये काही काही नाही आहे. चर्चेला या माझ्याशी, मग सांगेन. कुठले जाट उत्तर हिंदुस्थानातले त्यांचे ग्रंथ वाचतात ते वाचून ज्ञानेश्वरी. इथे म्हणतायत भाव धरून वाच, आणि इथे म्हणतायत ते ग्रंथाचा अभ्यास केल्यावर ज्ञानेश्वरी कळणार आहे. आत का वारकरी तुम्ही? मग ज्ञानेश्वरीचं महत्व जास्ती का कळणाराचं महत्व? अरे काही कळायला लागत नाही, कळण्याकरता लिहिली आहे. फक्त भाव धरून वाच, नुसतं पारायण करू नकोस. ठीक आहे, काही न करण्यापेक्षा पारायण करणं चांगलं. माझं म्हणणं कळलं का? निदान हात तरी फिरतोय, बोट तरी फिरतोय, तोंडातून उभी तरी जातोय, पण शेवटी भाव धरून वाच. भाव धरून वाचल्यानंतर ज्ञानेश्वरी तुम्हाला सांगावी लागायची नाही, ज्ञानेश्वरी आपोआप तुमच्या तोंडातून प्रकट होईल. म्हणून आजचं हे पहिलं कीर्तन कितपर्यंत पोचलं मला माहिती नाही, फक्त संत एवढंच चाललंय. उद्यासुद्धा कुठपर्यंत पुढे जाईल मला माहिती नाही, आणि तिथे जय विठ्ठल होईल. ज्यांना माळ घालायची असेल त्यांच्याकरता थांबणार आहे, ते काम आहे माझं महत्त्वाचं. एवढं कीर्तन होऊन जर तुमच्यात परिणाम झाला असेल तर आजपासून सुरुवात करा, माळ घाला, वारकरी व्हा. सकाळी उठल्यावर मनामध्ये देवाची संताची मानसपूजा करा. नुसती माळ गळ्यात घातली असं नव्हे.
देवाची, संताची, पांडुरंगाची, ज्ञानोबा तुकोबा नाथ बाबा नामदेवराय आपले गुरु, मनामध्ये त्यांची मानस पूजा करावी. बाहेर पूजा करतो तशी मंत्र जपावा, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मग ज्ञानेश्वरीच्या पाच ओव्या तरी नित्यनेमाने वाचावी. रोज हरिपाठ न चुकता म्हणावा. वर्षातून एक वारी पंढरीची करावी, आळंदीची देवची तुकोबारायाची. मांस नाही, मासे नाही, दारू नाही, जुगार नाही, गुटखा नाही, परस्थिर खुणी माते समान. हे पथ्य ज्यांना पाळता येत असेल त्यांनी माळ घालावी. आणि आत्ता जरी खाऊन आला असाल तरी घाला माळ. माझी खात्री आहे. नाही, आज गणेश चतुर्थी आहे, कदाचित पाळला असेल, कदाचित पाळला असेल तर पाळला असेल. आता काय पाळलं ना काय पाळालं तुमच्या हातून ते तुमचं तुम्हाला माहिती. पण वारकरी व्हा. कारण एक तुम्हाला सांगतो, हे धर्म का वाढतात? खाण्यापिण्याची परवानगी आहे म्हणून वाढतात, कसंही वागण्याची परवानगी आहे म्हणून वागतात. वारकरी संप्रदाय एक संप्रदाय आहे की ज्यांनी मर्यादा घालून दिली आणि मर्यादा उल्लंघन केली. आलं का लक्षात? हे आपल्याला रस्त्याने काय ते, अरे आता सध्या शब्द आठवत नाहीत रे, स्पीड ब्रेकर जे घातलेले आहेत ना, ते मला तर राग येतो त्याचा. अहो ती गाडी अशी अशी होते, पण राग मला जरी आला तरी आवश्यक आहे. कारण तिथे बाजूला बघितलं लिहिलं असतं शाळा, लिहिलेलं असतं हॉस्पिटल. याचं कारण काय, माणसं बेधडक बाहेर येतात आणि तुमची जर सत्तर ऐंशीच्या स्पीडने गाडी झाली तर कोणीतरी चेंगरून मिळेल, म्हणून ते स्पीड ब्रेकर केलेले आहेत. तसं माळ हे तुमच्या जीवनामधलं स्पीड ब्रेकर आहे. हम्म ती माळ आली की लक्षात येईल, हा तिकडे बघायचं नाही बरं का, जी तंगडी लोंबतायत तिकडे बघायचं नाही, तिकडे बघायचं नाही, हे लक्षात येईल. एवढ्याकरता माळ घालावी. म्हणून माळा माझ्याबरोबर आहेत आणि पुस्तकसुद्धा माझ्याबरोबर आहेत. आपण ते विकत आणतो, त्या दोन्हीची किंमत तीस आहे. ज्यांना यायचं असेल त्यांनी मी पुढे सरकून बसतो, माळ घालायची असेल त्यांनी माळ घालावी. उद्याचं कीर्तन जेवढं होईल, संतावर थांबलं तर तिथेच थांबेल, माझ्याही नाही इलाज आहे. पुन्हा केव्हा योग आला तर संगती पुढचं काही सांगायचं ते सांगेन. नाही. आणि एक सांगा मला, एक तरी शब्द अभंगाला सोडून होता का? बाष्कळ विनोद नाही, बाष्कळ चर्चा नाही, फक्त माझे संत कसे आहेत एवढं सांगण्यात करताच कीर्तन आहे. म्हणून ज्यांना माळ घालायची असेल त्यांनी माळ घालावी. काही सांगायचं आहे का? हां बोला.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.